नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
शहीद जवान अनिल गोरे अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम या जयघोषांनी राजुरी गावाचे वातावरण देशभक्तिमय झाले. जम्मू काश्मीरमधील लडाख येथे राजुरी तालुका राहता येथील अनिल विष्णू गोरे हे जवान शहीद झाले होते. त्यांच्या पार्थिवावर काल त्यांच्या मूळ गावी राजुरी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी सपना, मुलगी अंकिता, आई रंजना, वडील विष्णू आणि भाऊ सुनील गोरे, वहिनी शीतल असा परिवार आहे. शहीद जवान अनिल गोरे यांचे पार्थिव विमानाने पुणे येथे आणण्यात आले. पुणे येथून वाहनाने त्यांच्या मूळ गावी आणून गावातून पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. निवासस्थानी पार्थिव त्यांच्या अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले. संपूर्ण गाव यावेळी शोकाकुळ झाले होते. गावकऱ्यांनी भावूक वातावरणात साश्रू नयनांनी शहीद अनिल गोरे यांना अखेरचा निरोप दिला. राजुरी येथील प्रांगणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पालकमंत्री राम शिंदे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा अधिकारी राहुल द्विवेदी, जिल्हा पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कर्नल आर आर जाधव यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. शहीद जवान यांना सैनिक दलातील तुकडीने हवेत बंदुकीने तीन फेरी झाडून आदरांजली वाहिली. अंत्यसंस्काराला लोकप्रतिनिधी, पोलीस दलाचे अधिकारी, विविध शासकीय विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.